त्यांनी सांगितलं जवळपास चौदा वर्षांनी रामदास कदमना कंठ फुटला आणि रामदास कदमनी मंत्रिपद घेतलं तेव्हा ramdas kadam का बोलले नाहीत असं त्यांनी खुलासा बोललाय. अरे anil parab, मला मंत्रिपद दिलं ते कुठलं दिलं? इन्व्हायरमेंट दिलं, पर्यावरण खातं दिलं. तेवढा इन्व्हायरमेंट हे खातंच नव्हतं कधी आतापर्यंत इतिहासामध्ये. इन्व्हायरमेंट हे खातं कधीच नव्हतं. मला काहीतरी इथं गुण लावायचा म्हणून ते खातं मला फक्त दिलं होतं. तुम्हाला एक आज मुद्दाम सांगतो गोष्ट. सुभाष देसाईंना त्यांचं महामंडळ दिलं, दिवाकर रावतेंना त्यांचं महामंडळ दिलं. मी ज्यावेळेला प्रदूषण नियंत्रण महामंडळ मागायला गेलो कोणाकडे? मुख्यमंत्र्यांकडे, देवेंद्र फडणवीस. मग देवेंद्र फडणवीस मी चिडल्यानंतर मला आतमध्ये घेतला. मला म्हटले भाई जरा आतमध्ये या. मला म्हटले रामदास भाई, उद्धवजींनी मला सांगितलंय रामदास भाईंना महामंडळ द्यायचं नाही. मी तुळजाभवानी शपथ घेऊन सांगतोय आज, हे वास्तव आहे. आणि मग ज्यावेळेला मी गेलो उद्धवजींकडे की उद्धवजी देवेंद्रजी म्हणतात तुमचं नाव सांगतायत, हो नाही तुम्हाला मिळणार नाही ते. मला फक्त नामधारी लोक हसा हसतील म्हणून मला ते दिलं होतं. माझ्या मुलाला पण तिकीट दिली जात नव्हती. अतिशय जबाबदारीने बोलतोय. राष्ट्रवादीचे माजी आमदार संजय कदम यांना तीन वेळेला मातोश्रीमध्ये आणून बसवली होती त्या सीटसाठी, जागेसाठी, आमदारकीसाठी. शेवटी मी शेवटचं हत्यार काढलं माझं. तेवढा जबरदस्तीनं योगेशला तिकीट दिली आणि तिकीट देऊन त्याला पाडण्याचा प्रयत्न केला, पाडण्याचा प्रयत्न केला. हे मी आज सांगतो आपल्याला. आणि या anil parab, अरे दोन हजार नऊला तुझ्या हा तुझा मालक आहे ना, मालक तुझा, त्यानेच मला पाडला ना. गुहागर मला पाडला कोणी? नातूला कोणी उभा केला? गुहागर मला का दिली? मी दापोली मागित होतो. हे जगाला माहिती आहे, अख्ख्या जगाला माहिती आहे. आणि तू काल जो जे काय उद्धव ठाकरेची चाकरी नोकर आहेस असं जे काल तुझं चाललं होतं सगळं, ते पाहिलं मी, पण उसळा पाहिलं काल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.